नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery News. The Discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया अशा काही ठळक घडामोडी.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख, महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आरोग्यम धनसंपदा फाउंडेशन आणि सिद्धिविनायक हॉस्पिटल कल्याण यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हा समन्वयक तथा माजी नगरसेवक हर्षवर्धन पालांडे यांच्या वतीने मोफत शस्त्रक्रिया व आरोग्य शिबिराचे आयोजन आज कल्याण पूर्वेतील शिवसेना कोळसेवाडी मध्यवर्ती शाखा या ठिकाणी करण्यात आलं होतं. यावेळी नागरिकांची संपूर्ण आरोग्य तपासणी मोफत करण्यात आली. या आरोग्य शिबिरात 220 नागरिकांनी तपासणी करून घेतली. तर यावेळी हृदयाची शस्त्रक्रिया, मणक्याची शस्त्रक्रिया, अन्ननलिका शस्त्रक्रिया, यकृताचे आजार शस्त्रक्रिया, हाडांचे फ्रॅक्चर शस्त्रक्रिया, सांध्यांची शस्त्रक्रिया, डोळ्यांचे तिरळेपणा, अपेंडिक्स, हायड्रोसिल शस्त्रक्रिया, डोळ्यातील सफेद पडद्याची शस्त्रक्रिया, कॅन्सर शस्त्रक्रिया, मूतखडा, कान, नाक, घसा याची शस्त्रक्रिया, जिभेच्या शस्त्रक्रिया, हार्निया, किडनीचे आजार, श्वसन नलिकेचे संबंधित शस्त्रक्रिया, गर्भपिशवी शस्त्रक्रिया, पौरुष ग्रंथी वाढणे, मूत्राशयाचा मार्ग संकुचित होणे, पित्ताशय किंवा पित्ताशयातील खडे शस्त्रक्रिया आदींच्या तपासण्या करण्यात आल्या. यापैकी 2 कॅन्सर पेशंट, 2 हार्निया पेशंट, 2 heart patient, एक कानाचा विकार, 2 स्पाईन, एक मोतीबिंदूची पेशंट निदान झाले असून त्यांच्यावर मोफत शस्त्रक्रिया करण्यात येणार आहे. डॉक्टर अधिक लोखंडे, आरोग्यम धनसंपदा फाउंडेशन, डॉक्टर जितेंद्र पाटील आणि डॉक्टर सुनील आवारे यांच्या यासाठी विशेष सहकार्य लागले. तर यावेळी नारायण पाटील, शरद पाटील, रमेश जाधव, मीना माळवे, चंदूप्रसाद देवेंद्र, शांताराम दिघे, आत्माराम दिघे, हेमंत चौधरी, जगदीश जाधव आदी मान्यवर, महिला आघाडी, युवासेना उपस्थित होते. विशेष म्हणजे या शिबिराला संपर्क नेते, उपनेते, कामगार नेते गुरुनाथ खोते यांनी देखील उपस्थित दर्शवली. बाळासाहेब ठाकरे यांच्या 80% समाजकारण आणि 20% राजकारण या शिकवणीनुसार उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून या मोफत आरोग्य तपासणी व मोफत शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन करण्यात आले. नागरिकांची तपासणी करून आवश्यकतेनुसार शस्त्रक्रिया केली जाणार असल्याची माहिती जिल्हा समन्वयक हर्षवर्धन पालांडे यांनी दिली.
आज शाखेमध्ये शिबिर ठेवले पालांडे साहेबांनी, ते खूप त्यांचे मी धन्यवाद, आभार मानतो. आणि सर्व जे चाललं आहे काम पण व्यवस्थित चालू आहे, व्यवस्थित करतात. डॉक्टर साहेब टीम पण चांगली आहे, ते पण योग्य रीतीने तपासतात, सुविधा देतात, चांगली आहे.
शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं वाडी शाखेचे आमचे जिल्हा समन्वयक हर्षवर्धन पालांडे, त्यानंतर नारायण पाटील आणि सर्व सहकारी त्यांचे, त्या सर्वांनी हे आरोग्य शिबिराच्या निमित्तानं हा कार्यक्रम त्यांनी घेतलेला आहे. हा स्तुत्य कार्यक्रम घेत असताना तिथल्या स्थानिक रहिवाशांना त्याचा लाभ व्हावा, त्या सामान्य कार्यकर्त्यांना ज्यांना आर्थिक परिस्थिती नसते अशा लोकांना त्याची मदत व्हावी ह्या भावनेतून हा कार्यक्रम इथल्या प्राधिकाऱ्याने चांगल्या प्रकारे घेतलेला आहे. असे सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा, आरोग्य असे वेगवेगळे कार्यक्रम या शाखेच्या वतीनं होत असतात आणि म्हणून हर्षवर्धन पालांडे असतील किंवा नारायण पाटील असतील किंवा त्यांचे सर्व सहकारी असतील, ते सदैव असे सामाजिक कार्यामध्ये कार्यमग्न असतात. आणि आजचा हा कार्यक्रम सुस्त कार्यक्रम आहे आणि म्हणून आवर्जून मी या कार्यक्रमाला उपस्थित राहिलो आणि हा शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धव साहेबांना दीर्घायुष्य लाभो अशी या ठिकाणी प्रार्थना करतो आणि या सगळ्या कार्यक्रमाला, कार्यकर्त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
पक्षप्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांचा काल 27 तारखेला 64 वाढदिवस संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक शिवसैनिकाच्या माध्यमातून प्रत्येक विभागावर शाखा शाखामधून मोठ्या उत्साहाने साजरा केला गेला. कालही कल्याणपूर्वमध्ये विविध कार्यक्रम, वृक्षारोपणाचा कार्यक्रम असेल, विद्यार्थ्यांना खाऊ वाटप असेल, चष्मे वाटप शिबिर असेल आणि बरेचसे कार्यक्रम काल व्यस्त होते. आज या ठिकाणी शिवसेना मध्यवर्ती शाखेमध्ये सिद्धिविनायक हॉस्पिटल आणि आरोग्यधन संपदा फाउंडेशनच्या माध्यमातून या ठिकाणी मोफत असं आरोग्य शिबिर आपण आयोजित केलं. या शिबिरामध्ये विविध प्रकारच्या तपासण्या मोफत करून त्या उपाय म्हणून ज्या शस्त्रक्रिया कराव्या लागणार आहेत, दुर्दैवानं असं लागू नये, परंतु ज्यांना काय मोठ्या शस्त्रक्रिया करायच्या असतील त्या आजच्या शिबिरामध्ये जे रुग्ण येतील, तपासण्या करतील, त्यांना मोफत आपण या शस्त्रक्रियेची सुविधा उपलब्ध करून देणार आहोत. त्यांना उद्या या ठिकाणावरून आपण 9 वाजता तेरणा हॉस्पिटल या ठिकाणी घेऊन जाऊन त्यांची ज्या विषयावर शस्त्रक्रिया करायची आहे, ज्या रोगावर रुग्णाला, ती मोफत होणार आहे. तेरणा हॉस्पिटलचे डॉक्टर लोखंडे या ठिकाणी आहेत, आरोग्य धनसंपदाचे डॉक्टर आमचे मित्र जितेंद्र पाटील आहेत आणि सगळ्या पटात मोठ्या उत्साहामध्ये हे उद्घाटन झालेलं आहे. आणि या माध्यमातून रुग्णसेवा हीच खरी ईश्वर सेवा हे आम्ही वाक्य आहे. शिवसेना 80% समाजकारण, 20% राजकारण या भावनेतून 365 दिवस शिवसैनिक कार्यरत असतो आणि या सर्व रुग्णांच्या एक आपुलकी आणि त्यांची दुवा उद्धव साहेबांना मिळावी या उद्देशानंच हे आरोग्य शिबिर या ठिकाणी आम्ही आज आयोजित केलेलं आहे. आणि नक्कीच या सर्वांचे आशीर्वाद मान्य पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेबांच्या सोबत वाढदिवसानिमित्त असतील असा विश्वास आमच्या शिवसैनिकांना आहे. आणि आपल्या सर्वांच्या माध्यमातून, आपल्या चॅनलच्या माध्यमातून नागरिकांना आवाहन करतो की त्यांनी जास्तीत जास्त संख्येने या शिबिराचा लाभ घ्यावा व आपली तपासणी करून सुदृढ आयुष्य जगावं अशा शुभेच्छा नागरिकांना देतो आणि आपल्या माध्यमातून उद्धव साहेबांना आपल्या सर्वांच्या माध्यमातून दीर्घायुष्याच्या शुभकामना करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माननीय श्री उद्धवसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्ताने या ठिकाणी हर्षवर्धन कोलांडे साहेबांच्या माध्यमातून कल्याण शाखेमध्ये मोफत महाआरोग्य शिबिराचे आज आयोजन करण्यात आलेलं आहे. आरोग्यम धनसंपदा फाउंडेशन आणि सिद्धिविनायक हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमानाने सर्व मोफत शस्त्रक्रिया करण्यात येणार आहेत. या शिबिरामध्ये cancer, bypass surgery, hernia, appendix, मूळव्याध असे अनेक प्रकारचे 970 सर्जरी आम्ही फ्रीमध्ये ठेवलेले आहेत. आतापर्यंत या रुग्णांनी 350हून अधिक रुग्णांनी या ठिकाणी तपासणीचा लाभ घेतलेला आहे. आतापर्यंत 12 पेशंट या ठिकाणी कॅन्सर आणि बायपासवाले असे टोटल 12 पेशंट निघालेले आहेत. त्यासाठी डॉक्टर लोखंडे सर, सुनील सर यांनी खूप यांच्या अमूल्य वेळ देऊन यांनी पेशंट लोकांचे सर्व चेकअप फ्रीमध्ये गेलेले आहेत.
The bureau report, Discovery TV News.
तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.